आई द्वारकाला आलो. एकविरा माते की, जरीमरी माते की.
जाता की इथं बा, चला ऐ ग. जाऊन दे पनवेल. वैशू पडली टेबलावरची.
भाजी बटाटा भाजी भाजी भाजी.
कसली भाजी? बटाटा भजी का भाजी? या गोरांड्यावरी बोलते नवरा कुणाचा येतो.
रिक्षावाल्याने हैराण केलं आम्हाला.
काल कि- काल काय बोलले काल?
शोधत नाही. बम बम बोले.
आजी दर्शन मम्मी कसा वाटला दर्शन?
आज माझे बारा ज्योतिर्लिंग पूर्ण झाले. जय भोलेनाथ.
एवढी मोठी तांब आहे.
किती बोलते? किती किलो होईल बघ ना.
ही दोन किलोची आहे, चार किलोची आहे.
तांबीचा आणलाय, हलव्याचा आणलाय, जिताडा आणलाय, शिंगाल्याचा डोक्याचा रस्सा बनवलाय, कोलंबीचा रस्सा बनवलाय, सोट कोलबी नुसत्या लबरबीच बनवल्यात. या बघ, करपाली खातो आम्ही. आम्ही मोठ्या करपाली खातो. बघ बघ, ही जुळालुकी कसं लहान का मोठ्या करपाली खातो आम्ही.
मित्रांनो, तर कसे आहेत तुम्ही? स्वागत आहे तुमचं आपला Dhiraj Bhoir Vlogs YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, कालचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा कमेंटमध्ये. आणि आज आपण परत एकदा पुन्हा एकदा नवीन एक ब्लॉग घेऊन आलोय. तर मित्रांनो, तुम्ही काल बघितलं असेल ब्लॉगमध्ये की आम्ही द्वारके इथून कुठून निघलो? हां, गिरनार पर्वत आम्ही काल निघालो रात्री. आमचा अचान अचानकपणे प्लॅन कॅन्सल झाला. रात्री मी बारा वाजता मग तिथून निघालो द्वारकेसाठी यायला. तर आम्ही सकाळी द्वारकेला पोहोचलो. I think सहा के सहा वाजता काहीतरी पोहोचलो. काल अंधारामध्ये पोहोचलो होतो. त्या रूम रूममध्ये गेलो, आराम केला थोडा. तर चला आता फ्रेश वगैरे झालो. आता आता दर्शनासाठी निघाले सगळे. अर्धी आपले लोक गेलेत सगळे, अर्धी अर्धी बाकी आहेत. बाय बाय. गे- काल कसा वाटला? चढली तू वरती?
पाचशे पायऱ्या चढून नंतर खाली.
पाय दुखत?
काय?
पाय दुखत?
पाचशेच करतो पायऱ्या चढून.
तर चला मित्रांनो, तुम्हाला भेटू, स्टेमध्ये राहा, तुम्हाला दाखवतो मला.
आपल्यासोबत दत्ता का दत्ता का तर आजचा आपला प्लॅनिंग कशी काय आजची?
हा बोल. आज आम्ही द्वारकाला पोहोचलो आहोत. आता इकडनं बोटिंग करायची आहे मला. इकडनं काहीतरी सहा सीन आहेत. तिकडनं बोटीमधून गेलो, तिकडनं आम्ही ऑटो करून ते सहा सीन बघायला जाणार आहोत.
तर चला मित्रांनो, तुम्ही स्टेशन राहा, तुम्हाला सहाशे सहा पॉईंट दाखवला आहेत. मित्रांनो, सागरची गाडी आलेली आहे, सागरने नवीनच घेतले. सागर, कसं वाटतं इथं गाडी घेऊन आला तू द्वारकेला पनवेलची?
माझा मना चांगलं नाही वाटत,
Are you comedy me?
कारण की ते बघ ठाकऱ्यांमुळे एकट्या गाड्या
या मित्रांनो, तो हाच हाच तो प्रणित, तो काल गिरनार बरोबर दहा हजार पायऱ्या चढून सुद्धा अजून पाहायला काय ना आला. आमचे पाय सुजलन. प्रणित, मग कसं चढला तू दौरा? आणि तुला काय वाटला काय नसतंय?
स्टॅमिना स्टॅमिना लागते
स्टॅमिना स्टॅमिना भरून पडलाय स्वामी, अंगाला मास नाही तरी चढला. काल सागर दमला भर. सागर इथं बघ, सागर हाहू हाहू करी व्हिडिओ काढले नाही कालच्या. काल अशी जाम जाम बेकार हालत खराब झाली काल. आयुष्यामध्ये कधी असा ट्रेक नव्हता गेला मी. ट्रेक बोलले असा कधी एवढा एवढ्या पायड्याने चढलो. दहा हजार पायड्या खायची गोष्ट नाही ती.
आणि मला घाम बी नाही फुटला.
आणि यो भाई काय माहिती कुठली गोली खाऊन आला, घाम नाही काय नाही. खरं खरं सांगा
माझ्या मांड्या तर नाही दुखत, माझे काप दुखतात आता.
का दत्ता का मग कसा अनुभव झाला कालचा? दहा पहिल्यांदा आपण जे पर्वत चढलो दहा हजार पायड्या, हा गिरनार बरोबर फर्स्ट टाइम आपण दहा हजार पायड्या चढलो.
कशाबद्दल कशाबद्दल गिरनार पर्वत असं झालं की की मला रोजची रनिंग करण्यामुळे मला काय वाटलं नाही त्या गोष्टीचा.
हम्म.
मी इजी वाटलं मला करायला, मी इजी केलं.
तर त्यांना विचारू, काल गिरनार पर्वतला आपण आलेलो गेलेलो तर कसा कसा फील झाला तुम्हाला? कसा फील झाला मग?
गजब बेइज्जती है।
कटाप कटाप चल, तुम्हाला कसा वाटला? आया आया नेहा, तू
एकदम खतरनाक बाबा.
अनुभव कसा आला तिथला?
अनुभव चांगला आहे, पण चालायला थोडा कठीण आहे.
तुला कसं वाटलं दीपिका?
खरंच वाटते, लोक खोटं नाही बोलत, खरोखर तिथं स्वर्ग आहे, स्वर्ग.
आजी
मी दहा पायऱ्या चालली आहे.
आई द्वारकाला आलो. एकविरा माते की जरी मरी माते की.
मंदिर मध्ये चाललो आता, पाया पडायला तर बाहेर येणार ना, आता ब्रिज वरती जाणार आम्ही.
तर मित्रांनो, आलतो तर रसमलाई घ्यायला, फेमस आहे इथला.
जाते का?
हा धीरज, एक नंबर क्वालिटी,
कशी लागली रबडी? दाता का घेतले रबडी? आपण घेतले रसमलाई.
एक नंबर.
सिद्धी कशी लागली रबडी? रबडी खाली का रसमलाई खाली?
लस्सी लस्सी.
बरे कोजी रबडी कशी लागली?
हम्म एकदम मस्त रबडी आहे इथं, पेढे पण चांगले आहे.
रसमलाई खाली
मस्त. मग रसमलाई खाल्ली, रबडी खाल्ली. आता चाललो मी बीच.
बीचवर. तुम्हाला कशी लागली रबडी? यांची बाय बाय ए बाय बाय तर तोंड निपलाय.
काय रबडी कशी लागली?
मावशी रबडी कशी लागली? रसमलाई घसरले का मला? मित्रांनो आता आम्ही आलो इथं देवलाच इथे समोरच मंदिर आहे आपला dwarkadhish. मित्रांनो आता जस्ट फोटोशूट झालाय. ए माझ्याशी चॅलेंज लावलंय आणि फोटो काढणार नाही. आणलाय ना देवलात. ए फोटो भेटला का नाही? भेटला का नाही? सर माझं रसमलाई खावं. ए रसमलाई
रसमलाई मोडली.
दत्त का दर्शन झाला?
गिरीश भाई ओके, एकदम अच्छा हो, चांगला झाला.
कसं आलं दर्शन? आम्ही आलो फोटो काढून.
हो काय काल
मग मित्रांनो आता एक लय हास्य हास्यास्पद गोष्ट आली.
आइए देखते हैं, मजा आएगा। <laughs> ये
सागर काय आला?
गोबर मध्ये पाय गेला माझा.
आनंद गोबर म्हणजे
गोबर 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 म्हणजे एक प्रकारचा तो
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल।
गौमाताचा गोबर आहे, त्याच्यात पाय गेला माझा.
शेणान. थोडा बसलाय नवीन थोडा. आ दादा किती बा चला ऐ ग. नवीन जोडा.
आप लोग जा रहे हैं अभी पनवेल में कुत्ते के साथ में.
तिला नाही घेणार. तोंड बंद करी. मी ते चाटून येतो. भाजी मला पाहिजे. बरं लागलं भाजीवाला. मी तर वैशू. वैशू पडली टेबलावरची.
One eternity later. Uh.
त्यामुळे तर संध्याकाळी आली. आता बसलं चायनीज खायला, मोमो घेतले. संपलं. रूमच्या बाहेरच लावल्या गाडी. अरे बापरे, चालून दाखव अशी चालते. या या.
आम्ही आलो शॉपिंग करून, भाजी घेऊन आलो.
आजी काय आणला जी जेवायला?
भाजी आणले, वाटाण्याच्या शेंगा, मिरच्या.
आज काय आजचा मेनू काय आजी?
आजचा मेनू करायचे आहे वाटाण्याची भाजी आणि चपाती.
भाजी बटाटा भाजी, भाजी भाजी.
कसली भाजी? बटाटा भजी का भाजी? भाजी. जेवायला काय बनणार हो? आया आया पाणी यायला तोंडात पाणी. श्रावणी इथं बघ, श्रावणीला मोमो पाहिजे. नो मित्रांनो, वैशू बसले आपली मोमो. वैशू
मोमो एक नंबर भारी आहे, एकदम भारी, एकदम चांगले.
का राहीन का राहीन. मित्रांनो, दोन माणसं आली आपली, जान्हवी आणि दीपिशा.
एकदम भारी वाटतंय.
कसं वाटतं दीपिशा?
भारी, पण भीती पण थोडी.
दीपिशा पडशील आता. आता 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 भीती वाटेल बघ.
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
चला मित्रांनो, आता आपण बसलो उलटो. भारी वाटतंय, भारी. अभी भी कम टू द्वारका. भारी वाटतोय. तू बनित बनित का?
Hey, y'all, come look at this.
या गोरांड्यावरी बोलतोय नवरा कुणाचा येतो, या गोरांड्यावरी बोलतोय.
The next day.
भगवान मित्रांनो, कसे तुम्ही? तर सकाळी लवकर उठलोय आणि आता आम्ही चाललो साईड. आपण तुम्हाला पाऊस पडतोय इथं थोडाफार. द्वारकेला पाऊस.
चला भेटू पुढं.
रिक्षावाल्याने हैराण केलं आम्हाला.
काल कि काल काय बोलले? काल हम्म काल काल दीडशे रुपये बोलले, आज दोनशे रुपये आले.
चेंज होतात लगेच.
की हिसाब योगेशजी?
आठ सीट भरा आठ.
ए बाय मम्मी उंगोजी
हा चाललो आम्ही आता नागेश्वर आणि.
A few moments later.
प्लेसवर आलोय, रुक्ष्मणी टेम्पल समोरच आहे बघा रुक्ष्मणी टेम्पल. मित्रांनो ही रिक्षा बघा, पडदा लावलं, छत्रा लावलं डायरेक्ट दोन्ही साईड, देसी जुगाड.
तो मोस्टली पाणी में गया था वो
फायनली मित्रांनो आता बेट द्वारका आम्ही पोहोचलोय. का ब्रिज कसा होता?
एक number.
A few moments later.
अजून शिंगाला बोलते कावटा भेटतीन.
चिमणी इंडियन.
शिमी मला वाटलं शिंगाला बोलते. आता का दर्शन कसं आला?
दर्शन चांगल्या प्रकारे झालेलं आहे, व्यवस्थित झालेलं आहे.
एकदम भारी झाला.
आजी दर्शन मम्मी कसा वाटला दर्शन?
आज माझे बारा ज्योतिर्लिंग पूर्ण झाले. जय भोलेनाथ.
मग तुझं दर्शन कसं आला?
मस्त दर्शन, एकदम मस्त झालं.
जानू तुझा
एक नंबर.
तुझा
चांगला, एकदम भारी.
आमचा आपल्या आजी आजीने अभिषेक करून. आजी कसा वाटला अनुभव?
मस्त वाटला, एकदम चांगला.
अभिषेक कसा वाटला त्यांना? आजी आणि आपल्या आत्या आहे आणि आजी आहे आणि वैशू आहे. आजी दर्शन कसा आला तुझा? द्या
बम बम बोले.
मित्रांनो आपल्या जवळ आहे सिद्धी आणि दीपिका. तर दर्शन कसं झालं सिद्धी दीपिका? कसा वाटला अनुभव इथला?
भारी, एकदम चांगला दर्शन झाला आमचा. गर्दी.
मला कसा वाटला अनुभव?
व्यवस्थित वाटलं दर्शन, एकदम चांगलं मस्त. तिकडनं आपण अं, ताट घ्यायचं आणि मस्त आतमध्ये मग दर्शन घेतात तो.
अभिषेक केला ना का तुम्ही? मग
हो, झाला.
अरे प्रणित पण आहे, प्रणित आला अभिषेकला. ए लुंगीवाल्या सोन्याजी बरे ने सोने दर्शन कसं आला?
हा बरे आहे, एकदम चांगला झाला.
मला इथे बघ, मला इथे बघ. दर्शन वगैरे झाला तर मच्छी मार्केट इथं आलो बघायला. परत मच्छी मार्केट
ताम घेतले ती फ्राय रस्सा मस्त जिवंत आहे, जिवंत एकदम जिवंत आहे.
किती बोलते किती बोलते?
एवढी मोठी ताम आहे.
मित्रांनो मस्त घेतलंय. मम्मी काय शिंग आणि हे ताम आणि कोलब्या घेतल्या नोट्या.
शिंगाला तांब आहे.
काय बोलतात ना करपलने. आता मच्छी मार्केटला आलतो मच्छी घ्यायला. मच्छी लिया क्या लिया दिखाओ. क्या है इसको, क्या बोलते हो आप?
गांजिया.
का क्या बोईस गाडी.
A few moments later.
आमची शिट्टी एवढी मच्छी फ्राय चांगली करते ने बोटात टाकून. मच्छी गवड्या मच्छी नागेश्वर द्वारकाला द्वारकाला
काकी या टाइम मावरा होल का आपला?
या पिवाला या नऊ वाजता बनवायला ये, उद्या खायचं आहे. भात.
चला या.
मम्मी जान्हवी बसले मावरतो. जान्हवी काय चाललंय?
तांब आणि शिंगाला
ते गावला या वटी न बोटी खाऊन घ्या.
सोन्याजी
आज ना आमची काय पढाई झाली ना, गॅस थोडा बंद पडलेला, आता वही आता भाकरी झाल्या, मच्छी फ्राय.
आमच्या आज भावाची गटारी आहे, वटी ना बोटी. आणि थोड्या दिवसात होईल आमची बोकडाची गटारी. चिकन खाणार, मटन खाणार, पकोडे खाणार.
माझ्या चार वाजता जाऊन माठ्या घातलो आम्ही.
हे काय तलाला काय?
एक कोलंबी करते त्याच्यात तेल कांद्यावर कोलंबी करते, फ्राय करते, कालवण झालंय, नंतर भाकरी.
आजी काय आणलं आपल्याला?
आजी कोलंबी खाते.
आजीने कारपाल्या मोठ्या मोठ्या आणल्या.
त्या मोठ्या करपाळी आणि मस्तपैकी मच्छी आणि फ्राय करायला तांबीचा आणलाय, हलव्याचा आणलाय, चिताडा आणलाय, शिंगाल्याचा डोक्याचा रस्सा बनवलाय, कोलंबीचा रस्सा बनवलाय, सोट कोलबी नुसत्या लबरबीच बनवल्यात. या बघ करपाली खातो आम्ही.
बघ मी जुळाली पत्र लहान का मोठ्या कापाले खातो आम्ही.
बघ आपल्याला चालल्या त्या काय आहे मग? काय काय?
तांबीचा तांबील
हा हा क्या बात आहे.
तो हलवा बा त्याचा
आत्या हलवा भेटला कुठे तुला? आम्हाला नाही भेटला,
त्याने आमंत्रण करून ठेवलंय सगळ्यांना.
उताना या
शोधून काढला त्याने. सगळ्यात जास्त आयटम होणार आहे ना आत्याच आमचे. हलवा टाकला बघ तलाला. भाकऱ्या होतील कधी?
तांदळाचा आहे बघ,
जेवायला काय आहे
शिंगोळ्यांचा मांडवी, हलवा, कोलबी आहे.
ते काहीतरी. आणि हे काय
तो किंवा
बोकरा.
One eternity later. Uh.
मित्रांनो आज जेवायला जेवण झालं रेडी.
आज वर घेवर
कालवण आहे, मच्छी फ्राय आहे आणि कोलंबी केले कांद्यामध्ये. मम्मी हे काय?
करपले
डोक्यात टाकली.
आजी जेवली? काय केलं जेवला आजी?
जेवायला जेवायला आमची आजी, आजीची कोलंबी
जेवायला ये. कोलबी दाखवू, तळलेली दाखवू.
करपाले इन करपाल्या
करपाली
करपाली आहे, तांबीचा निसत आहे,
तांबीचा निसत आहे. करपाली तर मोठे मोठे हाताने
करपाल फ्राय,
तांबीचा फळ आहे,
तांबीचा फ्राय, एक रो आहे
किती राहील?
एक रू आहे.
ऐ
आणि एक हे आहे सौंदाली.
बाब जेवली? ऐशू बसले. ऐशू काय आहे? अरे वा. आजी चारदा भेटला का या?
हलवा न पापलेट.
सागरजी आपले आजे मुंगाजी
हा
मुंगाजी मुंगाजी काय केलं जेवायला आज?
मला जिताडा, सुरमई, मोठी करपाल टायगर आणि छोटी कोलंबी केली आणि रस्सा बनवला आम्ही जिताऱ्याच्या मुंडीचा आणि तांबीच्या मुंडीचा आणि चपात्या बनवल्यात, भाकरी बनवल्या.
हा
उद्या उद्या एलवाय एलवाय मध्ये
चाललेलं आहे कोलबी आहे. हे काय
भात.
भात. काय मग मेनू आजचा?
आजचा मेनू आहे तांबीचा आणि कोलंबी आणि तांबीचा कालवण.
आजी बसले जेवायला. आजी बस.
आजीबाजी जेवायला या.
मग कसं आलंय करपल? कसे आलंय
हो, मस्त मोठी कोलबी आणली आहे करपाल.
आज? तेजेले जेव्हा तोंडाला सगळ्यांचे चेहरला तेजेले मावरा बघून करपल.
सुकी करपाल बनवली.
ओके ठेवू
इथे कोलबी आहे, कोलबी
काम आहे काम.
तुला याद आली
तांब तल्ले आणि निसोड आहे तांबेचा.
आता.
चला मित्रांनो, आता जेवण भेटतो तुम्हाला.
केली कोलबी बोल.
बाय काय केलं जेवायला? पाहिलं का जेवला? काय केलं जेवायला?
कोळंबी बनवले, भाजी बनवले.
केला की
जेवायला आयटम बघ, तीन कालवण केले आणि दोन फ्राय केले. एक कोलबी फ्राय करायची, एक गिरवी करायची, कोलबी गिरवी करायची आहे मला, कोलबी गिरवी.
वाव, हे काय
ते नारबाच्या तुकड्या,
ये
नारबा आणि
हा,
एक रुपयाने सर.
ही काय?
ही गिरवी, कोलंबीची गिरवी, ही कोलंबी फ्राय.
कोलंबीची.
एक
वाव, आवरा.
कोलंबी फ्राय.
किती दिवसात जेवण आहे हो?
शिंगाल्याचा कालवण, शिंगाली फ्राय, शिंगाली फ्राय.
किती दिवसात जेवण म्हणला का ते?
एकाच दिवसाचा.
एकच दिवसाला?
दोन दिवसाचा, सकाळचा पण नाश्त्याला.
बोल.
लेट चाललंय बघ.
लक्ष्मी, बोल नको, बोल बोल.
पोलिसांनी सोड, पोलिसांनी सोड, एकदम भारी फर्स्ट क्लास झालाय.
आता नारबा.
नारबा.
लक्ष्मी, इथं बघ, इथं.
हे चित्राचा सोड, किती भारी आलाय बघ.